नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्राकृतिक विभागाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. प्रमुख पाच प्राकृतिक विभाग पुढीलप्रमाणे: द्वीपकल्पीय पठारी प्रदेश, उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, किनारी मैदानी प्रदेश आणि भारतीय बेटे. द्वीपकल्पीय पठार हा भारतातील सर्वात प्राचीन विभाग आहे. या पठाराचा आकार सर्वसाधारणपणे त्रिकोणी आहे. अरवली हा भारतातील सर्वात प्राचीन वली पर्वत आहे. अरवली पर्वतरांगेतील गुरुशिखर हे सर्वाधिक उंचीचे स्थान आहे. द्वीपकल्पीय पठाराचा बहुतांश भाग हा प्राचीन अग्निज व रूपांतरित खडकांचा आहे. धूपगड हे सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. पंचमढी व तोरणमाळ ही या भागातील गिरिस्थानके आहेत. सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात. उत्तर सह्याद्री भागातील कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. याची उंची एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर आहे. गोवा व कर्नाटक राज्यातील सह्याद्री रांगास मध्य सह्याद्री म्हणतात. या भागात केमेनगुंडी व कुद्रेमुख ही शिखरे आहेत. सह्याद्री पर्वत व पूर्व घाट हे निलगिरी पर्वतात एकत्र येतात. उदगमंडलम हे या भागातील गिरिस्थानक आहे. मध्य व दक्षिण सह्याद्री भाग यांच्या दरम्यान पालघाट खिंड आहे. कावेरी व कृष्णा यांच्या दरम्यानचा पूर्व घाटात नल्लामल्ला टेकड्या आहेत. दख्खनचे पठार यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र पठार, कर्नाटक पठार, तेलंगण पठार, ईशान्य पठारी प्रदेश आहेत. महाराष्ट्र पठार हे प्रामुख्याने बेसॉल्ट खडकाने बनलेले आहे. समुद्रसपाटीपासूनची उंची सहाशे मीटर आहे. सह्याद्रीपासून पूर्वेस सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, महादेव या डोंगररांगा महाराष्ट्र पठारावर आहेत. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.